प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने bhadang बनवतो, पण मी वेगळ्या पद्धतीने बनवते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला समजेलच मी कसं बनवते. नंतर तुम्ही मेसेज करून सांगाल हे काय bhadang आहे का, पण हो आम्ही असंच खातो. प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार ना ते पदार्थ बनवत असतो आणि खात असतो. ज्याला त्या पदार्थामध्ये काही गोष्टी आवडत नाही तर काही गोष्टी आवडतात, त्याच्यानुसार आपण तो पदार्थ बनवत असतो आणि खात असतो. तर मी अशाच प्रकारे आमच्या घरच्यांना आवडतं आणि अशाच प्रकारे मी सुद्धा बनवते. चला मग कसं बनवलं पहिल्यांदा सांगते तुम्हाला. तर पहिल्यांदा मी पापड तळून घेतले, त्याच्यानंतर शेंगदाणे तळून घेतले, आपल्याला लसूणसुद्धा तळून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा तळून घ्यायचा आहे. मेन म्हणजे ना कांदा bhadangमध्ये नसतो, मुरमुऱ्यांमध्ये कांदा असतो, पण आमच्याकडे bhadangमध्ये कांदा खाल्ला जातो, तोही तळून. तर लसूणसुद्धा तळून घेतलेला आहे, कढीपत्ता तळून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेणार आहे. सगळंच तळून ना बाहेर काढायचं आहे, आतमध्ये नाही ठेवायचे. तर पाहू शकताय मी सगळंच हळूहळू एका एकाने मी तळून घेत आहे आणि बाहेर काढत आहे. आता ही आहे काश्मीरी मिरची, तर ही तिखट नसते, पण माझ्या मिस्टरांना ही अशीच तळून खायला खूप आवडते मुरमुऱ्यांसोबत. आता आलेली वेळ आहे कांद्याची, तर कांदासुद्धा आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. थोडा वेळ जातो पण मस्त लागतो. तर कांदासुद्धा पाहू शकताय मस्त तळलाय. आता दाबून तेल पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि कांदा बाहेर काढायचा आहे. त्याच्यानंतर इथे मुरमुरे घेतलेले आहेत मी, कोणी चुरमुरे म्हणतं, कोणी कुरमुरे म्हणतं, कोणी काही म्हणा, पण इथे मुरमुरे घेतलेत. आणि त्याच्यावर टाकले मस्त फ्रेश कोथिंबीर आणि तिकडे तेल कढईत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतले, लाल तिखट, धना पावडर, मी चटपट अंबारी मसाला टाकलाय, त्याच्याने ना खूप चटपटी चव येते. अगदी चिमूटभर हळद टाकलेली आहे, धना पावडर टाकलाय आणि आता पूर्ण हे आपल्याला मसाला जो आहे मुरमुऱ्यांमध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर तळलेलं पूर्ण साहित्यसुद्धा मुरमुऱ्यात टाकायचं आहे आणि पूर्ण मुरमुरे आपल्याला त्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. कढईला खूप सारं लागून होतं म्हणून मी अजून मिश्रण कढईत टाकलं आणि मिक्स करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अजून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण पहिल्यांदा पापड तळले होते ते पापड मी अशा प्रकारे चुरा करून टाकते आतमध्ये. हे पापड ना इतके अप्रतिम लागतात ह्या मुरमुऱ्यांमध्ये. आता मिक्स करून घ्यायचं आहे. ऑलरेडी मी कोथिंबीर टाकली म्हणून नाही टाकली. आता हे सर्व करायची वेळ आलेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. वरून काश्मीरी मिरची आणि मस्त असा भरपूर सारा कांदा. हे आपले चुरमुरे, कुरमुरे किंवा bhadang रेडी आहे. खूप छान लागतं चवीला. तुम्ही जर अशा प्रकारे एकदाही नसेल बनवलं तर नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.